या बातमीचे प्रायोजक आहेत पटेल कार डेकोर अँड ऍक्सेसरीज होलसेल आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ऍक्सेसरीज उपलब्ध सात रिस्ता सोलापूर ते माझं नाव माझ्या मुलाचं काल ना दोघांचं ते संदीपच आणि माझ्या मुलाचं काल कशावरनं भांडण झालं मला माहित नाही मग मा आज मिटवा मिटवीला आम्ही गेलतो परत त्यांना मी भेटले नाही आमचं मोठ बहिणीचं पोरग म्हणलं सगळं मिटलंय मावशीर राहू दे म्हणला मग अचानक त्यांना दोन वाजता त्यांना बोलवून ह्यांनी मारहाण कोयत्यांनी तलवारी त्यांच्यापशी परत लाकडं राड सळे हा वीस पंचवीस पोरं येऊन मारले साहेब आमचं कोण दखल ना मी पडल्यावर लहान लेकरू येऊन मला सांगितलं की तुमचं पोरं रक्ताने रंबाळ झाले झोपले तिथं म्हणल्यावर मी घेऊन आले सा डायरेक्ट मी इथंच आणले शिविलला मग आमचं उपचारच चालू नव्हतं आता पोतर कशामुळे कशा ते माहितच नाही साहेब आम्हाला पैशा तर काही नाही मित्रामध्ये आता कशामुळे झालं ते बी मला माहित नाही अडीच वाजता झाले अडीच वाजता झालं आम्ही त्यांनी पंधरा होते त्यांनी दोघं भाऊ त्यांनी बाहेरचे लोक आणलेले रिक्षा तर भरून आणलेले रॉड परत सळे पाकड आणि परशा कुमार बनपट्टे आणि हे सागर पवार आम्हाला ना मागणी ना आमचे न्याय भाजल आम्हाला न्याय फायजल माझ्या पोरांचं न्याय न्यायफाजल आज मारणारे ना हे आबू बनपट्टे आणि संदीप बनपट्टे त्यांनी पैशाचं त्यांनी पैशाच्या त्यांना हे आहे सर कलाप आहेत दोन दोन मग त्यांनी आज वेळी धंदा करतात धंदा आहे मग त्यांनी पैशाच्या जीवावर सगळं उड्या मारतात आम्ही गरीब कुठं आणणार पैसे मग ते पोलिस बी त्यांच्याकडनं बोलतात पैसे खाऊन बोलतात जावा मावशी मिठलं जावा म्हणतात मग आम्ही पोलिसाकडं गेलंच नाही मग आम्हाला न्याय पाहिजेल माझ्या लेकरांना आज तिच्या लहान लहान लेकरं आहे आज मेलं असलं तर आम्ही कुणाचं धरायचं हां आम्हाला पोलिस कधीच ढकल घेतच नाही आमचं गरिबांचं न्यायच भेटत नाही आम्हाला